नमस्कार, Suvarna's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. बटाट्याचा शिरा करण्यासाठी साहित्य लागणार आहे. चार बटाटे उकडून घेतलेत, सोलून घेतलेत आणि पिठी साखर, तूप आणि वेलची पावडर लागणार आहे. किसून घेऊया सगळे. बटाटे मऊ शिजले आहेत, त्यामुळे छान लगेचच खिसले जात आहेत. बघा कसं छान किस पडलाय. बटाटे खिसून झाले पूर्ण. आता आपण गॅस चालू करूया. आता आपली कढई गरम झाली आहे. दोन चमचे भरून तूप टाकायचे, भरपूर तूप टाकायचे म्हणजे चवीला खूप छान होतो बटाट्याचा शिरा. तूप पूर्ण वितळले. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकूया. आले त्याच्यामध्ये आपण किसून घेतलेला बटाटा टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया तुपामध्ये. बघा तुपाचा किती सुंदर वास सुटलाय. तूप भरपूर घातलं ना मग बटाट्याच्या शिऱ्याला खूप छान चव येते. आता हे तुपामध्ये मिक्स झालंय. मला अजून तरी थोडं तूप कमीच वाटते, मी अजून थोडं तूप टाकते एक चमचा. तुम्हाला तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही दोन चमचे टाकले तरी बास होतं. आणि हे आता मिक्स केलं व्यवस्थित आणि ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकू आपण. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं कमी जास्त पिठी साखर तुम्ही करू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं पातळ होतं पिठी साखर असल्यामुळं, नंतर व्यवस्थित बाइंडिंग येतं त्याला.
गॅस थोडा मोठा करूया आणि हे व्यवस्थित मिक्स करूया. आता थोडंसं घट्ट होत आलंय. हे बघा, बघा कसं छान व्यवस्थित एक गोळा व्हायला लागलाय. त्यामुळे आपला बटाट्याचा शिरा रेडी आहे. आणि आपण त्याच्यावरून थोडंसं हे टाकूया, वेलची पावडर टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया. वेलची पावडरमुळे तर अजून खूप छान सुगंध यायला लागलाय. दोन मिनिट अजून वाफवून घेऊया थोडंसं. आता आपला असा शिरा हा कढईपासून असं सुटतोय, त्यामुळे आता खाण्यासाठी रेडी आहे. आपण आता तो सर्व करूया. गरमागरम बटाट्याचा शिरा उपवासाची स्पेशल सर्व करूया. आणि हा खूप झटपट होतो, खूप वेळ लागत नाही ह्या शिऱ्याला आणि खूप चविष्ट होतो. आपला आषाढी एकादशी स्पेशल बटाट्याचा शिरा तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे लायलन शाबू. हा लायलन घेतला एक वाटी, आठ दहा मिरच्या चिरून घेतलेत, शेंगदाणे आहेत कच्चे, भाजून घेऊया आपण आता. पिठी साखर आणि मीठ लागणार आहे त्याच्यासाठी. आता आपण कढई गॅस चालू करून कढई तापवून घेऊया. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण हा लायलन शाबू टाकून घेऊया. तो थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं ते तेलात टाकल्यानंतर ते आपल्या अंगावर उडत नाही आणि ते व्यवस्थित फुलतात. आता मग हे फक्त आपण जरासं गरम करून घेऊया, म्हणजे ह्यातलं मॉइश्चर निघून जाईल आणि हे तेलामध्ये उडणार नाही अंगावरती. आता हे दोन मिनिट आता हे दोन मिनिट परतून घेतलेत आपण, ते आपण कढईमध्ये काढूया.
आता हे शेंगदाणे मी कच्चेच घेतले होते, त्यामुळे आधी ते भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाले, शेंगदाणे काढून घेते एका डिशमध्ये. अजून थोडे लायलन शाबू टाकूया आणि तळून छान तळून घेऊया. जरा लायलन शाबू उमलायला एक दोन मिनिट जास्त लागतात, पण व्यवस्थित तळला जातो आतमधनं. हे पूर्ण उमलेपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे. तसं छान लायलन शाबू उमललेत, पांढरे शुभ्र दिसतात आणि पूर्ण उमलले, त्यामुळे दाताखाली येणार नाहीत खाताना. आता हे आपण काढून घेऊया. आता गरम झालेल्या तेलात शेंगदाणे भाजलेले टाकून घेऊया आणि दोन मिनिटं परतून घ्यायचे. थोडेसे लालसर झाले की लगेच काढूया. हम्म. आता छान लालसर झाले की हे काढून घेऊया. कसा छान शेंगदाण्याचा वास सुटलाय, खमंग भाजलेला. ह्याच्यामध्ये मिरच्या टाकूया आपण. मिरच्या छान परतून घेऊया, म्हणजे त्यातलं थोडंसं तिखट कमी होईल. आता एक चमचा मीठ टाकून घेऊया. दोन मिनिट परतूया आणि मग हा तळलेला लायलन शाबू आपण ह्यामध्ये टाकूया. गॅस बंद केलाय आणि हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये वरून आपण पिठी साखर लावूयात, म्हणजे चवीला खूप सुंदर लागतात.
वरून दोन चमचे पिठी साखर लावून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करू. आषाढी स्पेशल लायलन शाबू तयार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली रेसिपी. हा नैवेद्य देवाला दाखवून घेते. आजची स्पेशल डिश आपण आता देवाला दाखवून घेऊया.